हॅलो.
ओ आजचा महत्वाचा प्रश्न, आमचे पंकजदादा खंडारे आणि रीताताई खंडारे यांनी हा कार्यक्रम का ठेवला? अरे पेशवाई नवी येत असे, पेशवाई काय चालू आहे महाराष्ट्रात, देशात काय चालू आहे? वांगचू नावाचा या देशातला ग्रेट सायंटिस्ट काल अटक झाला, ज्याच्या नावावर आठशे पेटंट आहेत आणि आठशे विद्यापीठांनी, जगातल्या आठशे विद्यापीठांनी त्याला डिलीट दिली. डिलीट, not a joke, लक्षात घ्या. अरे पेशवाई नवी येत असे, पेशवाई नवी येत असे, त्या नकटीला नकटीला पेशवाई नवी येत असे, अरे पेशवाई नवी येत असे, त्या नकटीला नकटीला थांबवा एक व्हा, नकटीला थांबवा एक व्हा.
Hello hello. तिला थांबवा एक व्हा, तिला थांबवा एक व्हा.
काय वेळ आली या समाजावर बघा. वर्गीकरण सुरू झालं, मांगाचं वर्गीकरण वेगळं, महाराचं वेगळं, चांबाराचं वेगळं. एवढे वर्ष झाले हा आंबेडकरी समाज तुमच्यासाठी लढतोय. लाजा वाटल्या पाहिजे या वर्गीकरणाची मागणी करताना. आणि म्हणून काय म्हणायचं बघा, आखरी आखरी एक व्हा एक व्हा,
आखरी एक व्हा एक व्हा, आखरी एक व्हा एक व्हा,
आखरी एकदा एक व्हा, आखरी
एकदा एक व्हा, आखरी एकदा एक व्हा.
आखरी PratapsinghBodade लिहितात, आखरी एकदा एक व्हा, अरे आखरी एकदा एक व्हा, वेळ ही वेळ ही ओळखा एक व्हा, वेळ ही ओळखा.
आ वेळ ही ओळखा एक व्हा, वेळ ओळखा एक व्हा.
शेवटी काय लिहितात प्रतापसिंग दादा बोदडे? समारोप करतो दादा, ऐका काय लिहितात. बघा पावसाळी वहिनी, आमच्या रीता वहिनी खूप मेहनत घेता या कार्यक्रमासाठी. पावसाळी ढगांच्या परी,
पावसाळी ढगाच्या करी, पावसाळी ढगाच्या करी.
पावसाळी पावसाळी ढगांच्या परी, द्या रे भीम गर्जना एक व्हा.
या भीम गर्जना एक व्हा, या भीम गर्जना एक व्हा.
शिरसाट काका, शिरसाट काका यांच्याकडून सुद्धा, शिरसाट काका यांच्याकडून सुद्धा सप्रेम भेट आल्या. बघा माझ्या गुरूंचा शेवटचा मेसेज गातो. बघा काय माझे गुरु काय म्हणतात, प्रतापसिंग दादा बोदडे काय म्हणतात वामन दादा नंतर, त्या मोहोळाच्या माशा बघा.
त्या मोहोळाच्या माशा बघा, त्या मोहोळाच्या माशा बघा,
मी असं समजतो सगळा खारखूर गेलेला आहे, सगळी चांगली माणसं इथं उपस्थित आहे. त्या मोहोळाच्या माशा बघा, त्या मोहोळाच्या,
मोहोळाच्या माशा बघा, त्या मोहोळाच्या माशा बघा.
रमजान भाई, त्या मोहोळाच्या, त्या मोहोळाच्या माशा बघा. राहुल, त्या मोहोळाच्या माशा बघा, तोच घ्या, तोच घ्या रे धडा एक व्हा, तोच घ्या रे धडा एक व्हा.
आ तोच घ्यावा धडा एक व्हा, तोच या धडा एक व्हा.
आणि शेवटी माझे गुरुजी PratapsinghBodade लिहितात, काय लिहितात? त्या प्रतापसिंग दादा परी, त्या प्रताप
त्या प्रतापसिंग दादा परी, त्या प्रतापसिंग दादा परी.
आम्ही तरी वामनदादा प्रतापसिंगाचं काम करतो आणि त्यांच्या वाटेवर चालतो. कलाकार सुद्धा, नेते सुद्धा, कवी गायक सुद्धा आणि आमच्या देशातले कार्यकर्ते सुद्धा विकले जातात, म्हणूनच प्रॉब्लेम आहे. आपण जर तो प्रॉब्लेम बंद केला तर निश्चित आंबेडकरी चळवळ पुढे चालेल. आणि म्हणून काय, त्या प्रतापसिंग दादा परी,
त्या प्रतापसिंग दादा परी, त्या प्रतापसिंग दादा परी,
त्या प्रतापसिंग दादा परी, त्या प्रतापसिंग दादा परी, त्या प्रतापसिंग दादा परी. या सभागृहात आमच्या औरंगाबाद शहरातलं म्हणजे संभाजीनगर शहरातलं खूप मोठं व्यक्तिमत्व माझे मित्र डॉक्टर सचिन बोर्डे सर बसले आहेत. माझ्या प्रेमाखातर फक्त माझा कार्यक्रम आहे म्हणून ऐकायला आलेले आहेत आणि म्हणून एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा उद्या डॉक्टर सचिन बोर्डे सर. त्या प्रतापसिंग दादा परी,
त्या प्रतापसिंग दादा परी, त्या प्रतापसिंग दादा परी.
त्या प्रतापसिंग दादा परी. संविधान भाऊ, तुम्ही मी गातच आलोय. त्या प्रतापसिंग दादा परी, त्या प्रतापसिंग दादा परी. अरे एकीचे पैशाचे गीत नका गाऊ, पैशाचे गीत गाऊ नका. अरे एकीचे एकीचे गीत गायक भा.
एकीचे गीत वा एक वा, एकीचे गीत गा एक वा, एकीचे गीत गा एक वा.